सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजय वीराला बघायला गेला होता. अगदी पारंपरिक पद्धतीने चहा पोळ्यांचा कार्यक्रम ठरलेला. वीरा समोर बसली असताना आतमधून पडद्यामागून कोणीतरी डोकावून बघत होतं. अजयची नजर पडली, तीही गोड हसली आणि पहिल्या नजरेतच प्रेम म्हणतात तसंच काहीतरी झालं त्यांच्या मनात. त्याची खट्याळ हसरी छबी घर करून गेली. दोन दिवस झाले, पण डोळ्यापुढे सारखी तीच दिसायची. सरळ लक्षात आलं का म्हणून आईने त्याला तीन चार वेळा विचारलं, पण तो सारखी टाळाटाळ करत होता. मुलीकडच्यांना निरोप द्यायचाय, काय सांगायचं? आता मात्र उत्तर देणं गरजेचं होतं. त्याने आईला शेवटी सांगून टाकलं, मला ती आतून डोकावणार डोकावून पाहत होती ती पसंत आहे. आईने डोक्यावर हात ठेवला. अरे राजा, कोणाविषयी बोलतोय तू? आपण वीराला बघायला गेलेलो आणि तू कोणाला पसंत केलंस? मला वाटतं तू जिला बघितलं ती वीराची धाकटी बहीण असावी, लीना. पण त्या लोकांना काय उत्तर देणार आम्ही आई? तू एकदा बाबांशी बोल माझ्यासाठी. बरं, बघते मी. आई स्वयंपाकाला लागली. अजयच्या हृदयावर तिच्या निखळ हास्याचं प्रतिबिंब उमटलेलं होतं. अगदी देवानं वेळ काढून कोरीव शिल्प बनवावं तशीच होती लीना. कदाचित तिच्या सौंदर्यानं अजयला मोहिनी घातली असावी. आईने सरळ बाबांच्या कानावर घातलं, पण त्यांच्या तत्वाला ते पटत नव्हतं. तरीही अजयच्या खुशीसाठी ते बोलायला तयार झाले. त्यांनी फोन करून भेटायला दिवस घेतला. अजय, आई बाबा लीनाचा हात मागण्यासाठी गेले. सुरुवात कशी करावी कळत नव्हते. आतमध्ये वीराला वाटलं होकार द्यायला आलेत म्हणून तीही खुश होती. लीना तिला खट्याळपणे चिडवत म्हणाली, काय मग वीरा अजय गोरे, एका भेटीतच काळी चोरी झाली का? वीरा लाजली. इतक्यात बाहेरून कसला तरी आवाज आला. वीरा हॉलच्या खिडकीजवळ जाऊन ऐकू लागली तर आलेले पाहुणे जाताना दिसले. वीराचे बाबा जाम चिडलेले होते. नेमकं काय झालं हे कळत नव्हतं. ते लोक परत गेले. वीराला कळायला मार्ग नव्हता. तिचा चेहरा पडला. काय झालं विचारणार तरी कसं? तिचा लहान भाऊ चहाचा ट्रे घेऊन गेलेला. तो तिथेच होता. ट्रे परत आणण्यासाठी वीराने त्याला खोलीत बोलावलं आणि काय झालं म्हणून चौकशी केली. यशने घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्या अजय दादाला म्हणे लीनाताई आवडली, तिच्याशी लग्न करायचे म्हणतोय तो, म्हणून काका चिडले. त्यांना सांगितलं की लीनाताई धाकटी नसून थोरली आहे आणि एक वर्षापूर्वी तिचा घटस्फोट झालाय. वीरानं उत्सुकतेने विचारलं, मग काय म्हणाले ते? काहीच नाही, परत गेले. लीना रडायला लागली. मला माफ कर वीरा, माझ्यामुळे सगळं घडलं. मी खरंच अपशकुनी आहे. मी तर तुला बघायला कोण आलंय म्हणून सहज डोकावले. आणि आई बाबांना कसं सामोरे जाऊ? काय म्हणतील ते? मला लहान बहिणीच्या जीवनात विष कालवलं. अगं ताई, तू नकोस मनाला लावून घेऊ. यात तुझी चूक नाही आणि त्याचीही नाही लीना. वीराने लीनाला कसेबसे समजावले. दुसऱ्या दिवशी अजय वीराला भेटायला तिच्या कॉलेजमध्ये गेला. ती येताना दिसली. हात दाखवून हाय असा इशारा केला. जास्त आढेवेढे न घेता तीही त्याच्या दिशेनं आली. तुम्ही इथे? त्याने स्पष्टच सांगितलं, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आधी मी तुमची माफी मागतो. मला तुमची बहीण अगदी मनापासून आवडली. तिने लगेच वाक्य पूर्ण केलं, पण ती घटस्फोटित आहे म्हणून तुम्ही आल्या पावली परत गेलात असंच ना? असं अजिबात नाही. मी अजूनही लग्नाला तयार आहे, पण माझे बाबा जुन्या विचारांचे. त्यांचं मन वळवायला मी प्रयत्न करतो. तुमची पण मदत हवी आहे. मला हे पत्र लीनाला द्याल का? त्याने पत्रात त्याच्या घाया मनाची अवस्था रेखाटली होती. तिने पत्र घेतले आणि घरी आल्यावर लीनाला दिले. लीनाला परत लग्न करायची इच्छा नव्हती, पण वीराने तिला समजावले. तिच्या आई बाबांना एकच चिंता आहे, ती म्हणजे लीनाचं पुढं पुढे भविष्य काय निदान आहे त्याचा विचार करून तरी तू होकार दे. मान्य आहे तुझं पहिलं लग्न फसलं, पण ताई अजय खूप चांगला आहे. रूढी, परंपरा, समाज ही सगळे बंधने झुगारून तो तुझी वाट बघतोय. तो खूप आनंदात ठेवेन तुला. कदाचित ईश्वरानं पाठवलंय त्याला. आत्तापर्यंत खूप दुःख भोगलेस तू, म्हणून प्रेमाची फुंकर घालून सर्व वेदना शमवायला अजय आलाय. आईने पानं वाढली. अजय आणि बाबांना आवाज दिला. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. शेवटी आईने विषय काढला, उद्याला त्या भोसल्यांच्या मुलीला बघायला किती वाजता जायचं आहे? अजयने हातातला घास परत पानात ठेवला आणि सरळ खोलीत गेला. बाबा आईवर चिडले, तुझ्या लाडाने हट्टी बनलाय तो. बरं वाईट काही काही विचार न करता म्हणतो तिच्याशी लग्न करायचं आहे. अहो लोक काय म्हणतील? एकुलता एक मुलगा आपला, त्याचा प्रत्येक हट्ट मी पूर्ण केला, पण हे शक्य नाही. एका घटस्फोटित मुलीशी अजयचे लग्न मी लावून देणार नाही म्हणजे नाही. आई ताट घेऊन अजयच्या खोलीत आली आणि त्याला समजावू लागली, अरे तिच्यापेक्षाही सुंदर मुली आहेत, तू तिचा विचार सोड. नवरा बायकोची कुरबुर चालतेच, म्हणून काही असं कोणी तडकाफडकी घटस्फोट घेत का? आईच्या बोलण्यावर अजय चिडला. आई, तू एक स्त्री असून असं बोलतेस? तिच्या बाबांनी काय सांगितलं? ती केवळ नवरा बायकोमधील कुरबुर नव्हती. त्यांनी ती लीनाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि मी फक्त तिच्या सौंदर्यावर भाळून निर्णय घेतला असं अजिबात नाही. माझ्या मनाने मला कौल दिला. मी निर्णय बदलणार नाही. आज एक महिना होत आला. अजय कोणत्याच स्थळाला पसंती देत नव्हता. बायको नावाच्या फ्रेममध्ये त्याला लीनाच हवी होती. सकाळी त्याने बाबांना बँकेत सोडलं आणि तो ऑफिसला गेला. बाबांना काही पैसे फिक्स करायचे होते. त्यांनी तिथल्या मॅडमकडून फॉर्म घेतला आणि त्यांना अचानक चक्कर आली. ते खाली कोसळणार इतक्यात त्या टेबलवरच्या मॅडमने त्यांचा हात धरून सोफ्यावर बसवले. लगेच तिथल्या पिऊनला आवाज देऊन साखर पाणी मागवले. चमच्यानं एक एक घोट तोंडात टाकू लागली. आता बाबांना बरं वाटलं.
ते जरा टेकून बसले. ती तिनेच फोन करून दिला. घरी फोन करून कोणाला तरी बोलवा. मला नंबर सांगा, मी फोन लावते. तिचं बोलणं खूप सुखद वाटत होतं. तशी गरज नाही, बरं वाटतंय आता, मी जाईन म्हणून ते निघाले. कधीही बँकेत आले की बाबा तिला भेटायचे. ती चार चौघींसारखी नव्हती. एका क्षणात परक्यांनाही आपलं बनवणारं गोड गोडवा तिच्या स्वभावात होता. नखशिखांत सौंदर्याची खाण असूनही जराही घमंड नव्हते. बाबांनी एकदा तिच्या नकळत फोटो काढला आणि आईला दाखवला. फोटो बघून आईचे डोळेही दिपले. मी ज्या बँकेत जातो तिथेच काम करते. मागे मला चक्कर आली तेव्हा याच मुलीने मदत केली. खूप गोड आहे, लोभस आहे. एकदा हिचा फोटो अजयला दाखव आणि विचार हिला तिला हिच्यापेक्षा सुंदर मुलगी त्याला मिळणार नाही. रात्री जेवण आटोपल्यावर आई कसाबसा विषय काढला. अजय, त्या मुलीसाठी तू तुझ्या आईवडिलांना या वयात दुःख देतोस? अरे थोडा तरी आमचा विचार कर. यांना एक मुलगी खूप आवडली तुझ्यासाठी. तिच्यापेक्षा छान मुलगी नाही मिळणार. तिचा फोटोही आहे. बाळा, एकदा बघून तर घे माझ्यासाठी. अजय विनवण्या केल्यानंतर फोटो बघायला तयार झाला. आणि हे काय आश्चर्य! फोटोतील मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून पहिल्या नजरेत प्रेमात पडणारी, त्याचं काळीज चोरणारी लीना होती. मनातला आनंद त्याने चेहऱ्यावर अजिबात येऊ दिला नाही. आणि ही कोण म्हणून आईला विचारले. आईने घडलेली हकीकत सांगितली. अजयच्या सगळं लक्षात आलं. कारण बाबांनी लीनाला बघितलं नव्हतं. त्याची आईला तंबी दिली. आधी तू बाबांकडून वचन घे, हिच्यानंतर मी कोणतीच मुलगी बघणार नाही. तुमच्या आनंदासाठी मी मुलगी बघायला तयार आहे. तुम्हाला माझं लग्नच लावायचं आहे तर मी करीन मी तुमची इच्छा पूर्ण. अजयने बाईक काढली आणि सरळ गावातल्या वेशीबाहेर टेकडीवर गेला. आत्तापर्यंत मनात लपवलेला आनंद जोरात ओरडून व्यक्त केला. लीना, I love you. दुसऱ्या दिवशी बाबा अजयला तिला बघायला बँकेत घेऊन गेले. तिच्या टेबलाजवळ जाऊन तिला बाबांनी आवाज दिला, बेटा, माझं एक काम आहे तुझ्याकडे. तिनं वर बघितलं. समोर अजयला बघून तिची स्पंदनं वाढली. प्रथमच दोघेही समोरासमोर आलेले होते. तसं हे सगळं मी तुझ्या बाबांशी बोलायला पाहिजे. ते बोलेलच. पण त्याआधी तुला विचारावं म्हटलं. मला तू माझ्या मुलासाठी कुलवधू म्हणून पसंत आहेस. मला तुझ्या बाबांचा पत्ता आणि नंबर हवाय. ती जरा घाबरली. काका, माझ्या बाबांचं नाव केशव पंडित. मी लीना, त्यांची थोरली मुलगी. बाबा हसले. विचार करतायत. आता तुम्ही पसंत केलं हिला. बघा, तुम्हालाही तिनं मोहात पाडलं ना? काय कमी आहे हिच्यात? हेच ना ती घटस्फोटित आहे, त्यात तिची काय चूक आहे? तुम्ही मला वचन दिलंय. बाबांनी मोठा श्वास घेतला. अजयच्या पाठीवर थाप दिली. तू बोल हिच्याशी, मी बाहेर आहे म्हणून निघून गेले. लीनाला कळतच नव्हतं काय बोलावं. तिने त्याला एकच प्रश्न विचारला, असं काय बघितलं तुम्ही माझ्यात? अजयने हसून उत्तर दिलं, ते मला माहीत नाही, पण पहिल्या नजरेतच तू माझं काळीज चोरलंस आणि मी तुझ्या प्रेमात पडलो. तुझा होकार समजू? होशील ना भोसलेंची कुलवधू? लीनानं गोड हसून होकार दर्शवला. अजय बाबांनी केशव केशवराव यांना लीनासाठी मागणी घातली. लेकीचा नव्यानं संसार फुलतोय. एका बापाला यापेक्षा मोठा आनंद कोणता असणार? नो डेटिंग ना चीटिंग. खरं प्रेम म्हणजे प्रेमात पडायला रोज रोज भेटलंच पाहिजे, खूप खूप बोललंच पाहिजे हा समजच चुकीचा. केवळ सहवास म्हणजे प्रेम नव्हे, काही न बोलता एकमेकांना डोळ्यांची भाषा समजते ते म्हणजे प्रेम. गर्दीत तिच्या हातात हृदयाचा आवाज येतो ते म्हणजे प्रेम. दूर राहूनही ती व्यक्ती आपल्या आसपास असते ते म्हणजे प्रेम. कसं आहे ना, एक क्षणही परका माणूस आपला करून बसतो. लाईक हे असं असतं. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.